ओके, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी संतोष यादवराव सुरडकर, पिंपळगाव बसवंत, निफाड तालुका शहर अध्यक्ष, निफाड तालुका अध्यक्ष. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे पिंपळगावमध्ये फटाक्यांचे स्टॉल लागलेले आहेत. एकदा स्टॉल दाखवा सगळे. इथे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉल लागलेले आहेत आणि सुरक्षेची व्यवस्था म्हणून आपण ते बघायला आलो आहे की पिंपळगाव नगर परिषदेने फटाक्या स्टॉलसाठी किती सुविधा किंवा सुरक्षेचे काय उपाययोजना केलेल्या आहेत. तर आपण बघू शकता समोरच अग्निशामकची गाडी उभी आहे आणि त्या ठिकाणी एकही कर्मचारी नाही. अशा परिस्थितीमध्ये जर इथं एखादी ठिणगी पडली, फटाक्यांमुळे जर आग लागली तर ह्या गाडीपर्यंत कर्मचारी येईपर्यंत काय अनर्थ होऊ शकतो. तर आता आपण संबंधित जे कोणी <clears throat> अग्निशामकचे अधिकारी आहेत त्यांना फोन लावून विचारू की काय आहे इथे प्रकार.
बोला ना सर.
सर नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
आम्ही तुम्हाला पण दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
पण आम्ही तुमच्यावर थोडंसं नाराज आहे साहेब.
हो.
आम्ही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून फटाके बाजारमध्ये आलोय आता.
हां,
आपली गाडी उभी आहे अग्निशामकची, बरोबर? आणि मी आता मित्र नाही, परंतु एक तुम्ही अग्निशामकचे अधिकारी त्या हिशोबाने तुम्हाला प्रश्न विचारतोय आणि याचं लाईव्ह चालू आहे.
बोला ना.
तर ती जी गाडी लावलेली आहे तिथं आता त्या गाडीजवळ एकही कर्मचारी नाहीये असं.
लगेच तो पाच मिनिटात येऊन जातील कर्मचारी. आपल्याला ना तो पेठ रोडला आहे, सॉरी, मुख्य रोडला आहे ना, ती लाईन फुटलेली आहे.
हां हां ठीक आहे,
तिथं पाणी पुरवठा आहे ना, द्यायचं काम चालू आहे त्यांचं.
ऐका ना, मी काय म्हणतो काशीद साहेब, तो पण विषय महत्वाचा आहे, पण त्याच्यापेक्षा हा खूप महत्वाचा विषय आहे की आता फटाक्याचे स्टॉल लागलेले, लोक बाहेर फटाके उडवत आहे. अ न घडो अशी जर घटना घडली, एखादा फटाका इथं जर पडला आणि आग लागली तर आपले कर्मचारी गाडीपर्यंत येईपर्यंत इथले सगळे फटाक्यांची जळून खाक होऊन जाते. तर कृपया तुम्हाला विनंती आहे, हा
जबाबदारी तर आपली आहेत ना. ऐका ना, मी पाचच मिनिटात तेव्हा आता कॉल केले, माणूस निघाला आणि तो माणूस येऊन मी गाडीवर सुद्धा अक्षरशः बसलेलो आहे सर. तुम्हाला माझ्या सीसीटीव्ही सुद्धा दाखवेल.
ऐका ना
मी रेडीमध्ये फक्त त्याला आलं गाडीवर घ्यायचं आणि लगेच तिथं हे करणार.
ऐका ना ऐका ना असं करूच नका. सदर दोन कर्मचारी या ठिकाणी जोपर्यंत फटाके स्टॉल आहे, जोपर्यंत अग्निशामकची गाडी आहे ते इथं ठेवा. होणारी घटना आपल्याला सांगून घडत नाही. तुम्ही चांगल्या कामासाठी तिथे गेलेले आहे, पण ते चांगलं काम होत असताना हे पण इकडं वाईट काम नको व्हायला.
शंभर टक्के शंभर. नाही, असं काही होणार नाही, लगेच मी पाठवतोय.
आणि नाही नाही मला काय झालं, इथून एक कंप्लेंट आली, तुम्हाला माहिती आहे मला कंप्लेंट आल्याशिवाय मी येत नाही.
नाही, पाठवतोय. आणि आपले दुपारी पण कर्मचारी होता तिथे, एक कर्मचारी होता.
हो नाही
पण आता मी दोन कर्मचारी पाठवून देतो तिथे.
तर ते कायमस्वरूपी पाठवा फटाके स्टॉल जोपर्यंत आहे तोपर्यंत.
हो, शंभर टक्के.
आणि काळजी घ्या. परत एकदा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि असे सतर्क राहा आणि नागरिकांपर्यंत तुम्ही पोहोचा.
धन्यवाद तुम्हाला पण. हो, लगेच. मी स्वतः पण अजून आहे इथं, मी स्वतः पण येणार आहे तिथं.
नाही तुम्ही तुम्हा तुम्ही तर आहेच, तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला तुमच्या आधी पत्ता तत्ती करावं लागेल, पण तेवढं तातडीने जेवढं लवकर होईल तेवढं.
एक दोन माणसं येणार.
आणि शक्यतो
लगेच लगेच पाच मिनिटं सुद्धा लागणार नाही, पाच मिनिटाच्या वर. हे बघ, मी ना तुम्हाला आता इथला सीसीटीव्ही दाखवू पण शकतो की मी रेडी पोझिशन फक्त येऊ राहिलो कर्मचारी. काय झालं, ते लाईन फुटल्यामुळे ना तुम्हाला दोन त्या माणसं कंटिन्यू तिकडे पाठवावं लागतं आणि इथं पण थांबावं लागतं.
हो पण ठीक आहे ना. आपल्या अग्निशामकला किती कर्मचारी साहेब?
तिकडे बारा कर्मचारी.
अग्निशामकला ना मग साहेब दोन्ही ठेवा ना.
हो, आहे आहे ना, मग तेच आहे ना, लगेच मी दोन कर्मचारी घेऊन येतो तिथे.
हो ना, मग आता तुम्ही काय म्हणता मी पाठवतो, हे काय होतं
पाठव पाठवतो म्हणजे कसं झालं म्हणजे ते आ- तिकडे गेल्यानंतर दोन कर्मचारी मी इथं का ठेवले माहिती का? पण आपल्या इथं येणार आहे, आपल्याकडे इथं पण जवळ
ठीक आहे ना, पण आपल्याकडे बारा आहे ना, बारा मधले दोन ऑफिसला ठेवा, दोन गाडीवर ठेवा, नऊ तिकडे राहतील ना.
बारा पण मग तीन शिफ्ट चालते ना हो. ऐका ना, तीन तीन शिफ्ट चालतात, तिन्ही शिफ्टला आठ आठ तासांच्या शिफ्ट आहे आपल्या, चार चार कर्मचारी आहे आपल्याकडे.
बरं बरं ठीक आहे काशीद साहेब, एवढं काय खोलात शिरायचं आपल्याला हे नाही आहे. दोन कर्मचारी तातडीने पाठवा आणि तेवढं राहू द्या.
हो हो, लगेच पाच मिनिटात येऊन जाईल.
काय मला कंप्लेंट आली कंप्लेंट आली त्याच्यामुळं मला यावं लागलं.
हो, पाच मिनिटात येऊन जाईल.
आणि परत एकदा धन्यवाद तुमचा.
ठीक.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने जी गाडी लागलेली आहे तर कुठले कर्मचारी नव्हते. आपण फोन केल्यानंतर तिथं आता दोन कर्मचारी अवेलेबल होणार आहे. आणि आता आपण फटाका स्टॉलवाल्यांना पण एकदा सांगू की या गाडीजवळ दोन कर्मचारी ठेवा अशी तुम्ही नगर परिषदेला विनवणी करा.
दोन मिनिटं अर्जंट बोला, काय सांगतो.
हो नमस्कार.
आता सध्या इथं अग्निशामक लागलेली आहे, त्याच्यावर कर्मचारी नाही. जर समजा फटाका स्टॉलला आग लागली तर तुम्ही काय करू शकता? तर तुम्ही आता त्यांना अधिकाऱ्यांना रिक्वेस्ट करा की जोपर्यंत फटाका स्टॉल आहे तोपर्यंत दोन कर्मचारी अग्निशामकचे त्या गाडीवर ठेवा.
कंपल्सरी.
ओके. इकडे भवर साहेब. पुढे बोर साहेब. बोर साहेब नमस्कार. अ, फटाका स्टॉलच्या दृष्टिकोनातून संरक्षणासाठी पाण्याची गाडी उभी केली अग्निशामक, परंतु त्यावर आता आम्ही आलो बघितलं की एकही कर्मचारी नाही. अशा परिस्थितीमध्ये जर फटाक्याला एखाद्या दुकानाची आग लागली तर काय होऊ शकते, याच्याबद्दल काय प्रतिक्रिया तुमची?
ये ते येतील ना नंतर मग सगळं करायला नंतर.
तर बघा, ह्या अशा प्रतिक्रिया आहेत. हे पण गरीब माणसं आहे, यांनी पण पोटाला जाळून जाळून त्यांचा धंदा उभा केलेला आहे आणि न घडो जर अशी घटना घडली तर त्याला जबाबदार पूर्ण नगर परिषद राहील. तर नगर परिषदचे जे पण कोणी कर्मचारी आहेत त्यांनी या गोष्टीची गांभीर्याने बाब घेऊन आणि इथं दोन कर्मचारी त्या अग्निशामकवर कंटिन्यू ठेवावे, जे प्रशिक्षित असतील आणि आग लागली तर त्या आगीवर त्वरित नियंत्रण करतील असे कर्मचारी ठेवावे. धन्यवाद.